कालच कातरखटावचं ओपनचं मैदान पार पडलं आणि या मैदानाची एक नंबरची मानकर झाली अपराजित जोडी अ, महाराष्ट्राचा लाडका दशमी केसरी बकासुर आणि त्याच त्याच्यासोबत होता वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा. मित्रांनो, या जोडीने एक नंबर केला. या जोडीचं मनापासून खूप खूप अभिनंदन. त्याच फाटीवरती पेडगाव पॅटर्नप्रमाणे आज आजच मैदान पार पडतंय, एक आदत एक बैल. मित्रांनो, या मैदानात महाराष्ट्राचे लाडके अ, प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण प- पाहिलं तर काल घरचा साज पाहताना पाहायला मिळाला, अ, तो म्हणजे अ, तेजा आणि दिवाण्या. आणि ही जोडी हिंदकेसरी जोडीच मित्रांनो काल सेमीला काही कारणास्तव हार झाली. असण्या खेळ मांडल्या हार जीत होत होत असते. मित्रांनो, आज तेजा पाहताना दिसलं का? जर आपण पाहिलं तर काल दोनच फेरे पाहिले, त्यामुळे कदाचित आज तेजा पाहताना दिसू शकतो. आणि आता लवकरच महाराष्ट्र हिंदकेसरी मैदान पार पडते, त्यामुळे दिसेल का नाही ही शंका आहे. बघूया, जर तशी काय अपडेट आली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.